मकर राशि 11 ते 27 ऑक्टोबरपर्यंत या 3 गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार म्हणजे घडणार. मकर राशि 11 ते 27 ऑक्टोबर हा काळ तुमच्यासाठी खूप निर्णय ठरणार आहे. जणू एखादं पान बंद होऊन नवं पुस्तक उघडणार आहे. तुम्हाला वाटेल सगळं संपले, पण इथूनच सुरुवात होईल. काळ्या दगडावरची लिहिलेली रेषा चमकदार आहे. या काळात पहिली गोष्ट म्हणजे जुनं कर्म फळ देणार. चांगलं केलंय ज्याचं फळ मिळालं आणि जे चुकीचे केले त्याचं धडा मिळेल. मकर राशीच्या लोकांना स्वतःला तयार ठेवा, नियती आता उत्तर देणार. दुसरी गोष्ट म्हणजे लांब थांबलेली गोष्ट पूर्ण होईल. अनेक दिवसापासून ज्या गोष्टी प्रयत्न चालू आहेत, यशस्वी होणार आहेत. त्या गोष्टी मकर राशीच्या मेहनतीचे चीज होईल. त्यासाठी संयम गरजेचं आहे. प्रेमात किंवा नात्यात एक मोठं परिवर्तन होईल. काही नाती संपतील, काही नवी जन्म घेतील. मकर राशीच्या लोकांसाठी हे नात्याचा पुनर्जन्माचा वेळ आहे. काळ तुमच्या मनाचा आरसा उघडेल. आत उघडलेली भाव, राग, प्रेम, वेदना सगळं समोर येईल. तुम्हाला स्वतःचं खरं रूप कळेल. तिथूनच आत्मजागृती सुरुवात होईल. तुमचं नशीब हलकं हलकं फिरते, पण तुम्हाला अजून ते जाणवत नाही. जे दिसते ते नाही, जे अदृश्य आहे तेच काम करते. मकर राशीच्या लोकांनी स्वामी समर्थ किंवा आपल्या इष्टदेवावर श्रद्धा ठेवा. घरात काहीतरी जुना तुटलंय असे काढून टाका, कारण ती वस्तू तुमचं भाग्य अडवत आहे. दिवाळीपूर्वी घर स्वच्छ केल्यास लक्ष्मी स्थायिक होईल. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ घर शुद्धीचा आहे. तुमच्या बोलण्यात आता शक्ती येणार आहे. जे तुम्ही बोलाल ते घडू शकतं, म्हणून विचारपूर्वक बोलावं, कारण काळ्या दगडावरची रेघ आता आहे शब्दांमधून प्रकट होणार आहे. 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान जुनी ओळख पुन्हा भेटू शकते. ती व्यक्ती तुमचं आयुष्य बदलून टाकेल. ती भेट योगायोग नसून नियतीचा संदेश असेल. आरोग्याच्या बाबतीत थोडा भान ठेवा. रात्री उशिरापर्यंत जागू नका, कारण या काळात तुमची ऊर्जा संवेदनशील आहे. सूर्यास्तानंतर शांतता राखल्यास मानसिक संतुलन टिकेल. या काळात काही लोक तुमच्यावर टीका करतील, पण लक्षात ठेवा, त्यांचा आवाज कमी आणि तुमचं कर्म मोठं आहे. मकर राशीचा प्रकाश कोणी थांबवू शकत नाही. कधी कधी नियती थांबवते, ती शिक्षा म्हणून नाही तर संरक्षण म्हणून. जर काही थांबते तर ते तुम्हाला मोठ्या संकटांपासून वाचवते. मकर राशीच्या लोकांनी या गोष्टीचं भान ठेवा. 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान आर्थिक स्थैर्य वाढेल, पण पैशाचं आकर्षण जास्त होऊ देऊ नका, कारण हा काळ फक्त कमाईचा नाही, कर्माची तपासणीचा आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेघ म्हणजे बदल न होणारी गोष्ट असेल तरी दिशा देवताच्या हातात आहे, म्हणून काही करू नका. श्रद्धा ठेवा. या काळात तुम्हाला कोणीतरी अपमानित करील, पण तेच अपमान तुमचं बळ बनेल. तुम्ही म्हणून बाळगाल आणि विश्व तुमच्यासाठी बोलेल. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ आत्मिक जागृतीचा आहे. तुम्हाला देवाच्या संगतीचा अनुभव येईल. काही स्वप्न, काही योगायोग, सगळं अर्थपूर्ण असेल. घरात देवतेसमोर दीप लावा, तुमचं नशीब उजळवेल. विशेषतः शनिवारी दान केलेल्या शनीचा आशीर्वाद मिळेल. या काळात नवीन नोकरी, करार किंवा नवा व्यवसाय सुरू होऊ शकतो. निर्णय घाईत घेऊ नका, कारण जे थांबताय ते योग्य वेळेची वाट पाहत आहे. मकर राशीच्या स्त्रियांसाठी हा काळ सौंदर्य आणि आत्मविश्वास वाढवणारा आहे. तुमचं नाव, प्रतिष्ठा आणि ओळख वाढणार आहे. काहीतरी असं घडेल की लोक तुमच्याकडे बघतील, पण नम्रता राखा, हीच तुमची खरी शक्ती आहे. 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान कोणत्याही प्रवासात किंवा हालचालीत लाभ होईल, पण अनोळखी लोकांवर विश्वास ठेवताना सावध राहा. या काळात मकर राशीच्या लोकांना अचानक शुभवार्ता मिळेल. ती एखाद्या फोन, ईमेल किंवा भेटीतून येईल. ती विश्वाचे उत्तर असेल, आता तुझा वेळ आली आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेघ, नियतीचे विधान आणि तुमच्या नियतीने आता नवा अध्याय लिहायला सुरुवात केली. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या शब्दात दैवी ऊर्जा असते. मकर राशीच्या लोकांनी या काळात नम्र राहणं आवश्यक आहे.
तुमचं मन सतत भूतकाळात अडकते, पण काळ सांगतो की आता पुढे चल. फक्त अनुभव आहे, भविष्यकाळात संधी आहे. 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान तुमचे जीवन एका नव्या वळणावरती. तुम्हाला वाटेल सगळे अचानक बदलले, पण हा बदल आधीच ठरलेला होता. तुमचं नशीब तुम्हाला मागे ओढत नाही, तर ते तुम्हाला तयारी करायला लावतात, कारण मोठं घडणार आहे. जर कोणतं नातं संपत असेल तर ते नियतीने ठरवलं आहे. त्याचं तुमचं नुकसान नाही तर मुक्ती आहे. मकर राशीच्या लोकांनी या काळात पाण्याशी संबंधित दान केल्यास लाभ होईल. एखाद्या मंदिरात जलदान करा, तुमच्या अडचणी हलक्या होतील. 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान तुमची झोप शांत होईल, कारण मनातील अस्वस्थता हळूहळू निघून जाईल. या काळात एखादं स्वप्नात तुम्हाला संकेत मिळू शकतो. देव तुम्हाला एका दृश्यातून मार्ग दाखवेल. कुंडलीचा प्रभाव असला तरी देव तुमच्या पाठीशी उभा आहे. म्हणूनच भीती तुमच्या आयुष्यात येणार आहे. ती तुम्ही थांबवू शकत नाही, कारण ती काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच लोक आता तुमचं कौतुक करतील, पण तुम्ही बदलणार नाही, कारण तुमचं मन स्थिर आहे. तुमच्या जीवनात अचानक प्रकाश येईल. नोकरी, प्रेम किंवा मान मिळेल. तो दिवस लक्षात राहील. काही जण तुमच्या यशावर मत्सर करतील, पण लक्षात ठेवा, फक्त झाडावरच दगड मारले जातात जे फळ देतात. तुमचं आयुष्य एका नव्या चक्रात प्रवेश करत आहे. 11 ते 27 ऑक्टोबर हा काळ त्या बदलाचा दरवाजा आहे. प्रत्येक दिवशी सकाळी ओम शनेश्वराय नमः म्हणत दिवस सुरू करा. तुमच्या आयुष्यात येणार आहे. तुम्ही थांबवू शकत नाही, कारण ती काळ्या दगडावरची लिहिलेली रेघ आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच लोक आता तुमचं कौतुक करतील, पण तुम्ही बदलणार नाही, कारण तुमचं मन स्थिर आहे. तुमच्या जीवनात अचानक प्रकाश येईल. नोकरी, प्रेम किंवा मान मिळेल. तो दिवस लक्षात राहील. काही जण तुमच्या यशावर मत्सर करतील, पण लक्षात ठेवा, फक्त झाडावरच दगड मारले जातात जे फळ देतात. तुमचं आयुष्य एका नव्या चक्रात प्रवेश करत आहे. 11 ते 27 ऑक्टोबर हा काळ त्या बदलाचा दरवाजा आहे. प्रत्येक दिवशी सकाळी ओम शनेश्वराय नमः म्हणत दिवस सुरू करा. शनी तुमचा मार्ग गुळगुळीत करेल. मकर राशीच्या लोकांनी या काळात लाल रंग टाळावा आणि पांढऱ्या रंगाचा वापर करावा. याने मनशांती वाढेल, आर्थिकदृष्ट्या स्थैर्य येईल. पण विनम्र राहा, कारण अहंकार भाग्याचे दरवाजे बंद करतो. तुमच्या मनाचे विचार येतील ते योगायोगाने नाहीत. विश्व तुमच्याशी बोलतंय. फक्त एका 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान तुमच्या माध्यमातून काम करेल. काही निर्णय देवी प्रेरणे घेतले जातील. तुमचं घर हेच मंदिर आहे, त्यात स्वच्छता ठेवा, कारण लक्ष्मीला पवित्रता आवडते. तुमचं हसू आता परत येणार. खूप काळ लपलेला आनंद वीज फुलणार. मकर राशीच्या स्त्रिया या काळात भावनिकदृष्ट्या मजबूत होतील. ज्यांनी कधी दुर्लक्ष केलं तेच आठवड्यातील तुमच्या हातात काहीतरी मोठं घडवण्याची ताकद आहे. फक्त विश्वास ठेवा, भीती सोडा. या काळात पावसाचा वास, पक्ष्यांचा आवाज हेही संकेत देतील. निसर्ग तुम्हाला बोलावतोय. तुमच्या स्वप्नात एखादा दिवा दिसेल. समजा काळ बदलतोय. घरात दररोज एक तुळशीपत्र पाण्यात टाका आणि ते पाणी देवाला अर्पण करा. त्यामुळे अडथळे दूर होतील. तुमचं मन शांत ठेवा, कारण गोंधळात निर्णय घेतल्यास चुका होतील. 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान तुमचं भाग्य तेजावर येईल. विश्वास ठेवा. स्वप्नात सत्य उतरेल. काळा दगडावरची रेघ सोन्याचे उचलणार आहे. तुम्ही तेजाचा भाग आहात. मकर राशीच्या लोकांनो, हा काळ जणू कर्मफळाचा आरसा आहे. जे तुम्ही जगाला दिले तेच आता परत मिळणार आहे.
त्यामुळे स्वतःशी प्रामाणिक राहा. हा काळ तुमचं नशीब उघड करणार आहे. कधी कधी तुमचा देव शांत करतो, कारण तो तुमचं मार्गदर्शन बदलत असतो. मकर राशीच्या लोकांनी थांबलेल्या क्षणांनाही अर्थ द्यावा. त्या शांततेत उत्तर दडलेलं आहे. या काळात नोकरी बदलण्याची संधी येऊ शकते. अचानक येईल, पण योग्य असेल तर. मनात असून काम केलं असेल, विश्व तुमच्या बाजूने उभे आहे. मकर राशीच्या स्त्रियांसाठी ही वेळ आत्मविश्वासाने बोलण्याची आहे. तुमच्या शब्दात आता दैवी ऊर्जा येईल. तुमचं म्हणणं इतरांना परिणाम करेल. तुमच्या आयुष्यात जो थकवा आहे तो संपणार आहे. 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान तुम्हाला नव्या ऊर्जेचा अनुभव येईल. सकाळी उठताना मनात शांती आणि समाधान येईल. जर एखादी जुनी गोष्ट मनाला दुखवते तर ती देवाच्या चरणी ठेवा, कारण नियती ती वेदना आता रूपांतरित करणार आहे. घरात रोज दिवा लावतानाच एकच वाक्य म्हणा, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. हे शब्द तुमचं भाग्य करतील. मकर राशीच्या लोकांनी या काळात काहीतरी शिकण्याची संधी घ्यावी. जरी तुम्ही मनात असून काम केलं असेल तर विश्व तुमच्या बाजूने उभे आहे. मकर राशीच्या स्त्रियांसाठी ही वेळ आत्मविश्वासाने बोलण्याची आहे. तुमच्या शब्दात आता दैवी ऊर्जा येईल. तुमचं म्हणणं इतरांवर परिणाम करेल. तुमच्या आयुष्यात जो थकवा आहे तो संपणार आहे. 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान तुम्हाला नव्या ऊर्जेचा अनुभव येईल. सकाळी उठताना मनात शांती आणि समाधान येईल. जर एखादी जुनी गोष्ट मनाला दुखावते तर ती देवाच्या चरणी ठेवा, कारण नियती ती वेदना आता रूपांतरित करणार आहे. घरात रोज दिवा लावताना एकच वाक्य म्हणा, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. हे शब्द तुमचं भाग्य कळतील. मकर राशीच्या लोकांनी या काळात काहीतरी शिकण्याची संधी घ्यावी. नवं ज्ञान तुमचं नशीब भविष्य मजबूत करेल. 11 ते 27 ऑक्टोबरमध्ये एखादा नवनात तुमचं जीवन उजळवेल, पण त्या नात्यात प्रामाणिकता ठेवा, कारण देव फक्त खरी भावना स्वीकारतो. जर कोणीतरी तुमचं मन दुखावलं असेल तर माफ करा, कारण माफी म्हणजे स्वतःची मुक्तता. मकर राशीच्या लोकांसाठी हा माफीचा आणि शांतीचा काळ आहे. देवघरात दररोज दिवा लावा, तिथेच तुमचं भाग्य झोपलेलं आहे. प्रकाश लावताना मनात सकारात्मक विचार ठेवा. तुमचे आयुष्य आता बदलांच्या उंबरठ्यावर आहे. हा बदल सुरुवातीला घाबरवेल, पण शेवटी आशीर्वाद मिळेल. मकर राशीच्या लोकांना या काळात प्रवासाचे योग आहेत. त्या प्रवासाला एखादी दैवी भेट होईल, जी तुमच्या जीवनाचा अर्थ बदलून टाकेल. तुमचं हृदय जड वाटतंय, कारण जुने सोडायचं आहे. देव सांगतोय, हात मोकळे ठेव, मी नवं काहीतरी देणार आहे. काळ्या दगडावरची रेघ म्हणजे भाग्याचं विधान, पण श्रद्धा आणि कर्म यांनी ती उजळवता येईल. तुम्ही तेच करणार आहात. 11 ते 27 ऑक्टोबर या काळात स्वप्नामध्ये दिवा, मंदिर किंवा पाणी दिसल्यास समजा देव संकेत देतो. या काळात तुम्ही जे विचार कराल त्याचे रूप लवकर येईल. म्हणून फक्त चांगला विचार करा, कारण विचारणं तुमचं भविष्य लिहितो. जर कोणाचं मन दुखवलं असेल तरी माफ करा म्हणा, तो शब्द तुम्हाला शांती देईल. घरात वडीलधाऱ्यांच्या चरणाला स्पर्श करा. त्यांच्या आशीर्वादाने जे थांबलेलं आहे ते सुरू होईल. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ आत्मशक्ती वाढवणार आहे. तुम्ही स्वतःकडे नव्याने बघाल, स्वतःवर प्रेम कराल. 11 ते 27 ऑक्टोबर हा काळ तुमच्यासाठी आशीर्वादासारखा आहे. फक्त घाई नका करू. प्रत्येक गोष्ट जिच्या वेळी सुंदर असते. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला तेच तुमच्याकडे मदतीसाठी येतील. तुम्ही त्यांना क्षमा द्याल आणि त्यातून देवाचा प्रकाश वाढेल. तुमचं नशीब झोपते ते उठवेल. देवाने ठरवले तुमच्यापर्यंत येते, फक्त विश्वास ठेवा. या काळात काळा रंग टाळा आणि निळ्या रंगाचा वापर करा. तो रंग तुमचं भाग्य उजळवेल. मकर राशीच्या लोकांनी शनिवारी झाडांना पाणी द्यावं. शनीची कृपा मिळवण्यासाठी सर्वात सोपा उपाय. 11 ते 27 ऑक्टोबर दरम्यान जर काही अडचणी आल्या तर घाबरू नका. त्या अडचणी म्हणजे देवाची परीक्षा आहे.
शिक्षण आहे. तुमचं मन आणि आत्मा आता एकसंध होणार आहे. तुम्हाला जाणवेल, मी योग्य पर्याय आहे. काळ्या दगडावरची रेघ बदलत नाही, पण तिचं तेज वाढवता येतं. तुमचं तेज विश्वभर पसरते. या काळात मकर राशीचा प्रत्येक श्वास धान्य ठरवतं, कारण हे दिवस तुम्हाला खरं ध्येय दाखवणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.